कृष्णेच्या काठावर असणारा आणि महाराष्ट्राच्या साखर उद्योगात आदर्श असणारा सह्याद्री साखर कारखान्याची लवकरच निवडणूक होणार आहे. तसं वातावरण आता निर्माण होत आहे आणि याच कारखान्याच्या निवडणुकीत आता उदयनराजे भोसले हे लक्ष घालणार आहेत. या कारखान्याची निवडणूक 5 एप्रिलला होणार आहे, त्यामुळे आता राजकीय रंग भरायला सुरुवात झाली आहे. साखर कारखान्याच्या माध्यमातून स्थानिक राजकारणाला बळ मिळतं. याच पार्श्वभूमीवर उदयनराजे काय म्हणालेत, या निमित्तानं कृष्णाकाठी राजकारण कसं रंगणार आहे ते सगळं बघूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. सह्याद्री साखर कारखान्याची स्थापना यशवंतराव चव्हाण यांच्या विचारातून झाली आणि हा कारखाना सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात शिरवडे इथे आहे. हा कारखाना सहकार क्षेत्रात सह्याद्री पॅटर्न म्हणून ओळखला जातो. सह्याद्री साखर कारखान्यावर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचं वर्चस्व राहिलंय. माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्यासमोर विरोधकांनी ताकदीनं निवडणूक लढवण्याची घोषणा केली. यामध्ये भाजपा खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील लक्ष घालणार असल्याचं म्हटलं. कारखान्याचा सभासद नसलो तरी त्यांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे आता होऊ घातलेल्या कारखान्याच्या निवडणुकीत रंग भरायला सुरुवात झाली आहे. कराडच्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत प्रक्रियेत खासदार उदयनराजे भोसले यांनी आता उडी घेतली आहे. मी या कारखान्याचा सभासद नसलो तरी कारखान्यात सत्तेचं केंद्रीकरण झालं असल्याचा आरोप माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचं नाव न घेता उदयनराजे भोसलेंनी केलाय. कारखान्यात सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे, मात्र ती मिळाली नाहीये. कारखान्याच्या सभासदांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं उदयनराजेंनी माध्यमांना सांगितलंय. सह्याद्री साखर कारखान्यावर माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांचं वर्चस्व राहिलंय. या कारखान्याच्या निवडणुकीत कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी सत्तांतर होईल असा दावा केलाय. कारखान्याचे सभासद कुणाला कारखान्याची सत्ता देतायत हे पाहावं लागेल. मतदार कारखाना कुणाच्या हाती सोपवायचा याचा निर्णय 5 एप्रिलला करतील, तर 6 एप्रिलला मतदान होईल. मात्र आता स्थानिक राजकारणात रंग भरायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.